अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि आज मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत पण आहे आणि गुरुवार तर सगळ्यांना शुभच असतो आपल्यांना. तर सकाळी सकाळी लवकर उठून फिरणं झालं, अंगण ओटा झाडून घेतलेला आहे आणि आवाजावरून तुम्हाला कळू शकतं की सध्या वातावरण कसं आहे. तर सडा टाकला, त्यानंतर रांगोळी काढली. तर आज जरा सर्व कामं लवकरात लवकर झालेली होती, कारण मी आज ठरवलेलं होतं की दहाच्या आत माझे कामं आवरली गेली पाहिजेत. आणि आज त्याशिवाय पूजा मांडणं किंवा उपवास हे सगळं असतं, त्यामुळं म्हटलं का लवकरात लवकर कामं आवरून घ्यायची. आणि रांगोळी काढली, थोडा अंधारच होता तर मोबाईलच्या लाईटमध्ये रांगोळी काढून झालेली होती. त्यानंतर पाणी आलं तर पिण्याचं पाणी पण भरून घेतलं आणि भांडे घासून घेतले लगेच. तर एकीकडे भाऊचा डब्बा पण झालेला होता, चहा पाणी चालू होता. तर पाणी भरून झाल्यानंतर मग मी आज केली मोहरीची भाजी. सेम आपण मेथीची भाजी बनवतो ना शेंगदाण्याचं कूट टाकून, तशीच ही मोहरीची भाजी बनवायची. आणि आज मी लवकर डब्बा करून घेतला, त्याबरोबर पोळी भाजी पण केली, कारण मग नंतर एक एक काम निघालं का मग जेवणाला उशीर होतो किंवा स्वयंपाकाला उशीर होतो. त्यामुळं मी सकाळीच लवकर स्वयंपाक करून घेतला. म्हटलं नाश्त्याला गरम गरम करून देईल काहीतरी पटकन. पण <coughs> हे असं असतं, आवाजसुद्धा रेकॉर्ड करता येत नाही. हा आहे गुरु, याला फक्त एकट्याला पोळी खायची, बाकीच्यांना कोणाला खाऊन देत नाही. त्यानंतर याला पोळी टाकून आम्ही गेलो फिरायला. खूप मोठा राऊंड मारला आणि तो लवकरात लवकर पूर्ण केला. पण आता ठरवलं का सध्या वातावरण असं आहे ना, जास्त स्पीड घ्यायचं नाही. त्यानंतर आम्ही दोघींनी खूप साऱ्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. त्यातली एक दीदीने रेसिपी सांगितली, त्याचा व्हिडिओ मी टाकेलच. त्यानंतर तिकडनं आल्यानंतर भांडे घासलेले होते, भांडे लावून दिले. एकीकडे नाश्त्याची तयारी होती, चहा होता. तर आईने मी उपास धरलेला होता, त्यामुळे निलेशला आणि पप्पाला नाश्त्याला करून दिलं. आणि त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर देवपूजा देवपूजा करून घेतली. त्याच्यानंतर देवपूजा झाल्यानंतर भरपूर टाईम झाला होता, तर सगळ्यांना जेवायला वाढून दिलं. म्हणजे पप्पाला निलेशला जेवायला वाढून दिलं, आईला फळाचं दिलं. आणि त्याच्यानंतर कपडे धुतले, भांडे घासले जेवणाचे आणि फळाहार. आणि याच्यासोबत मग खूप टाईमपास केला आणि व्हिडिओ शेअर केले. त्यासोबत संध्याकाळी पाच वाजता मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडलेली होती. पूजा झाली, कथा वाचून झाली आणि त्याच्यानंतर चहा पण ठेवलेला होता मी. तर म्हटलं सगळं झालेलं आहे आणि वातावरण एकदम मस्त. संध्याकाळी कसं एकदम धूप अगरबत्ती अशी दररोज असतेच, पण असं विशेष काहीतरी पूजा आहे त्यानंतर मग भारी वाटतं. तर सगळे बाहेरून कपडे आणले आणि असे कोपऱ्यात टाकून दिले. म्हटलं स्वयंपाक झाल्यानंतरच.
तर आज मी गोडमध्ये शिरा न बनवता लापशी बनवली गुळाची आणि मस्त भरपूर अशी काजू बदाम टाकायचे, गुळाची लापशी थंडीमध्ये वा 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 वा. आज भात बनवला नाही, कारण भात खाणारे होते फक्त पप्पा एकटे. पप्पा बोलले नाही मी पण भात नाही खाणार. मग तुरीचं वरण, लापशी, हादग्याचे भजे याची संपूर्ण रेसिपी मी टाकलेली आहे. लिंक पण मी तुम्हाला टाकेलच व्हिडिओच्या खाली, ती तुम्ही नक्की पहा. पानं पानं घ्यायचे, देठाचा भाग आणि मधला भाग काढून टाकायचा आहे, खूप छान लागतात. त्यानंतर सकाळी फिरताना आमची या चटणीची विषय झालेलाच होता, साधी शेंगदाण्या हिरव्या मिरचीची, तर मी लगेच तोंडी लावायला करून ठेवली. आणि ही काही जास्त दिवस टिकत नाही, कारण सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे लवकर संपल्या जाते. बघा असं असतं, सकाळी फिरायला जातो तरी खायच्याच गोष्टी चालू असतात आमच्या. मग संध्याकाळी निलेशला आणि मम्मीला आवडतेच, मग म्हटलं चला आता स्वयंपाक झाला, मग सगळेजण जेवायला बसले. त्यानंतर भांडे घासले आणि बास आराम. आता उद्या परत भेटूया. तर जेवण झाल्यानंतर आहे ना खरंच आळस चढतो आणि थंडीमुळं पटकन असं वाटतं ब्लँकेटमध्ये घुसावं. आणि संध्याकाळी बिग बॉस पाहायचं होतं, पण सध्या मला झोप खूप लागते, लवकर उठते ना. चला या ठिकाणीच थांबते.